जड वाहतुकीमुळे दर आठवड्याला होणारे मृत्यू थांबवण्यासाठी रिंग रोड प्रधानमंत्री आवास योजनेतून भटक्या विमुक्त जमातीसाठी चाळीस हजार घरकुले आणि अन्न योजनेतील धान्यापासून वंचित असलेल्या सर्व एक लाख सोलापूरकरांना समान पद्धतीनं धान्य वितरण व्हावे तसेच सोलापूरच्या विमानतळाला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचे नाव द्यावे महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल्स मिशनमध्ये सोलापूरचा प्राधान्याने समावेश करावा महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणामध्ये धार्मिक पर्यटनाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्याचा समावेश व्हावा सोलापूर जिल्ह्याला उमेद भवन मिळावे अशा मागण्या आमदार देवेंद्र कोठे यांनी मंगळवारी रात्री उशिरा विधानसभेत केल्या अर्थसंकल्पावरील चर्चेवेळी रात्री तब्बल वाजेपर्यंत सभागृहात थांबून आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांच्या विकास कामांकडे शासनाचे लक्ष वेधत कार्य तत्परता दाखवली आमदार देवेंद्र कोठे म्हणाले सोलापूर शहर कर्नाटक तेलंगणा आंध्र प्रदेशच्या सीमेवर असल्यामुळे या तीनही राज्यातील जड वाहतूक सोलापूर शहरातून जाते परिणामी जड वाहतुकीमुळे दर आठवड्याला दोन जणांचा मृत्यू होत आहे त्यामुळे यावर उपाय म्हणून जड वाहतूक शहराबाहेर नेण्यासाठी केगाव कासेगाव दोड्डी कुंभारी हत्तूर असा रिंग रोड होणे गरजेचे आहे चेन्नई या रस्त्याचा समावेश झालेला आहे परंतु या कामाची अद्याप सुरुवात झालेली नाही त्यामुळे याचा प्राधान्याने विचार करून सोलापूर शहरातील जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आणि गोरगरिबांचे मृत्यू थांबवण्यासाठी शासनाने अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025-27 मध्ये रोडची तरतूद करावी वस्त्रोद्योग आणि आय टी क्षेत्रासाठी सोलापूर मध्ये चांगली क्षमता आहे त्यामुळे या क्षेत्रातील अधिकाधिक सोलापूरात याव्यात यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावेत अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केली सोलापूर विमानतळावरून प्रवासी वाहतूक सुरू व्हावी याकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैयक्तिक लक्ष घातले पाहिजे त्यामुळे अल्पावधीतच सोलापूरची विमानसेवा सुरू होईल सोलापुरातून प्रवासी वाहतूक सुरू झाल्यानंतर विमानतळाला ग्रामदेवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे नाव देण्यात यावे अशी आग्रहाची मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी केली प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात भटक्या विमुक्त जमातींसाठी सेटलमेंट परिसरात प्रस्तावित असलेल्या चाळीस हजार घरकुलांच्या योजनेला शासनाने प्राधान्याने मान्यता द्यावी याकडे आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाचे लक्ष वेधले राज्य शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत निकषात बसणाऱ्या सर्वांना स्वस्त धान्य दुकानातून धान्य मिळणे अपेक्षित असतानाही सोलापुरातील एक लाख नागरिकांना धान्य मिळत नाही त्यामुळे शासनाने समतोलपणे धान्य वितरण करावे अशी भूमिका आमदार देवेंद्र कोठे यांनी घेतली प्रत्येक जिल्ह्याला एक उमेद भवन उभारण्याकरिता दहा जिल्ह्यांची निवड शासनाने केली आहे त्याकरिता एकशे पन्नास कोटींची तरतूद ही करण्यात आली आहे यात सोलापूर शहराचा विचार प्राधान्याने व्हावा असे आमदार कोठे यांनी असे आमदार कोठे या प्रसंगी म्हणाले महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणामुळे आगामी दोन वर्षात राज्यात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे सोलापूर शहर हे अक्कलकोट पंढरपूर आणि तुळजापूर अशा देवस्थानांना जोडणारे शहर आहे त्यामुळे सोलापूर शहरात धार्मिक पर्यटनाला मोठा वाव आहे त्याकरिता महाराष्ट्र शासनाने पर्यटन धोरणामध्ये सोलापूर शहराचा विचार करावा अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी सभागृहात केली विकसित भारत विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार महाराष्ट्राच्या विकास क्षेत्राला गती देण्यासाठी राज्याच्या शाश्वत व सर्व करत उद्योग पायाभूत सुविधा कृषी सामाजिक व इतर क्षेत्राच्या विकासाच्या महत्वाच्या मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री तसेच वित्त मंत्री, मंत्री, तसे मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वतीने मांडण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्याच्या या अर्थसंकल्पाला मी समर्थन करतो राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व महायुती सरकार हे अत्यंत प्रभावीपणे काम करत असून प्रशासनावरती त्यांची असलेली पकड यातन प्रशासनाची कार्यपद्धती सुरू सुविध अधिक सुविधा करण्यासाठी शंभर दिवसाचा सात कलमी पूर्ती आराखडा या राजाने सादर केलेला आहे त्यातून निश्चितच अनेक वर्ष प्रलंबित असलेले काम या महायुती सरकारच्या माध्यमातून मार्गी लागत आहेत यासाठी मी या सरकारचं अभिनंदन करतो या अर्थसंकल्पामध्ये उद्योग विकासावरती काम करत असताना महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार आहे पुढील पाच वर्षाच्या कालावधीत जवळपास चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मितीसाठी हे महाराष्ट्र शासन काम करत असताना मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातला या सरकारला लक्ष वेधू इच्छितो की माझं सोलापूर शहर जिल्ह्यात उद्योग वाढीसाठी अत्यंत पोषक वातावरण असून सोलापूर शहर हे आंध्र तेलंगणा सीमेवरती शहर आहे रेल्वेने सगळ्या जिल्ह्याला व उत्तर व दक्षिण भारताला जोडलेला आहे सोलापूर शहराची रस्ते वाहतूक व्यवस्था ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहराला जोडलेली असल्यामुळे सोलापूर शहरातील वस्त्र उद्योग असेल सोलापूर शहराला आयटी क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी चांगली संधी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे महाराष्ट्र शासनाने सोलापूरच्या एक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून येणाऱ्या काळात सोलापूर शहरात जेवढ्या जास्तीत जास्त कंपनी येतील याच्यासाठी प्रयत्न करावे कर हे आपल्या माध्यमातून अध्यक्ष मी विनंती करतो हे महाराष्ट्र शासन येणाऱ्या काळात राज्यात महाराष्ट्र टेक्निकल मिशनची स्थापना करत आहे महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर आहे या ठिकाणी सर्वाधिक वस्त्रोद्योग लोक राहतात वस्त्रोद्योग कामगारांची संख्या ही सोलापूरात मोठ्या प्रमाणात आहे तर या मिशन टेक्स्टाईल मिशनचा विचार करताना सोलापूर शहराचा प्राधान्याने विचार करावा ही मी आपल्या माध्यमात अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करतोय येणाऱ्या या अर्थसंकल्पात अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तीस तयार करत असताना सोलापूर शहराला अध्यक्ष महोदय सध्या रिंग रोडची अत्यंत गरज आहे सीमेवरती शहर असल्यामुळं कर्नाटक तेलंगणा आंध्र या तिन्ही राज्यात येणाऱ्या जड वाहतुकी हे सोलापूर शहरात जातात आणि ह्या जड वाहतुकीमुळं दर आठवड्याला दोन लोकांचा मृत्यू केवळ जड वाहतुकीमुळे सोलापूर शहरात होत आहे हे थांबवण्यासाठी सोलापूर शहरातील केगाव ते कासेगाव ते दोटी ते कुंभारी ते हातुरे हातुरगाव हा रिंग रोड होणं अत्यंत गरजेचं आहे सुरु चेन्नई ग्रीनफील्ड योजनेत या रिंग रोडचा समावेश करण्यात आलेला आहे परंतु जमीन हस्तांतरित करून घेतल्यानंतर नाही या रिंग रोडच्या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात झालेली नाही आहे तर सरकारने या कामाला प्राधान्याने विचार करून हे काम लवकरात लवकर जर सुरू झालं तर सोलापूर शहरातली जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होणार आहे आणि जे गोरगरीब लोकांचा मृत्यू हे हो आपण निश्चितच शासनाला सांगावे राज्याच्या मुंबई असेल नागपूर असेल शिर्डी असेल अमरावती असेल रत्नागिरी असेल गडचिरोली असेल अकोला असेल या सगळ्या विमानतळाच्या बाबतीत निश्चितच महाराष्ट्र शासन काम करत आहे माझ्या सोलापूर शहरातील विमानतळाचं काम देखील या भारत झालेलं आहे नुकतंच पंतप्रधानांनी या विमानतळाचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे सध्या या विमानतळावरनं प्रवासी वाहतूक सुरू होण्यासाठी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासाठी जाती लक्ष देऊन प्रयत्न करत आहेत ज्यावेळेस ह्या सोलापूर विमानतळावर प्रवासी विमान सेवा सुरू होईल त्यावेळेस या विमानतळाला नाव देण्यात यावं आमच्या सहकारी श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा आज सभागृह याबाबतची मागणी केली आहे त्यांच्या मागणीला मी निश्चितच अनुमोदन करतो सोलापुरातील विमानसेवा लवकर सुरू व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने आणखीन प्रभावीपणे प्रयत्न करावे अशा आपल्या माध्यमातून विनंती विनंती करतो सर्वांसाठी घरे देण्याचं या महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट असून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधून वीस लाख घरकुलांना मान्यता देण्यात आलेली आहे त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना शहरी आठ हजार घरांसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांची निधी सुद्धा या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे माझ्या सोलापूर शहरात यापूर्वी पंधरा हजार घरांचं लोक लोकार्पण पंतप्रधानांनी केलेलं आहे उर्वरित पंधरा हजार घरांचं काम सुद्धा महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने करावं त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीसाठी जे आमच्या सेटलमेंट भागात चाळीस हजार घरकुलांची जी योजना प्रस्तावित आहे त्या योजनेला सुद्धा प्राधान्याने मान्यता देण्यासाठी या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावे अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सप्लाय चेन ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून स्वस्त धान्याची वाहतूक व वितरण प्रणाली अधिक पारदर्शक व कार्यक्षम कार्यक्षम करण्याचा मानस माराश, महाराष्ट्र शासनाचा आहे हो माननीय अध्यक्ष महोदय माझ्या संघातील जवळपास एक लाखाहून अधिक लोकांना धान्य रेशनच मिळत नाही एकाच कुटुंबातील जर सहा लोक असतील तर त्यातले दोन लोकांना धान्य मिळतं आणि उर्वरित चार लोकांना त्याच रेशन कार्ड वरती असताना सुद्धा धान्य मिळत धान्य वितरित होण्यासाठी निश्चितच या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावी ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो एकंदरीत हे महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनींना आश्वासित केलं होतं आणि लाडकी बहीण योजना सुरू केली होती अनेक विरोधकांनी या योजनेला टीका केली की निवडणुकी ही योजना बंद होईल परंतु देवेंद्रजी फडणवीस व महायुती सरकारने आपला शब्द पाळला योजना सुरू राहिली आहे व येणाऱ्या कोटी रुपयाची तरतूद या सरकारने केली आहे यासाठी मी सरकारचा अभिनंदन करत आभार मानतो मला खात्री आहे की माझं नेतृत्व हे आश्वासक आहे व येणाऱ्या काळात निश्चित एकवीसशे रुपयाची निधी दर महिन्याला शासना या शासनाच्या वतीने मिळेल अपेक्षा करतो प्रत्येक जिल्ह्यासाठी एक उमेदवार उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांची निवड होणार आहे यासाठी दीडशे कोटी रुपयाची निधी महाराष्ट्र शासन मंजूर करत असताना सोलापूर शहराचा प्रामुख्याने विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो पर्यटने व स्मारकासाठी पर्यटन धोरण दोन हजार चोवीसच्या माध्यमातून पुढील दहा वर्षात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्र शासन करत असताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ पुण्यश्लोक आईल्यादेवी होळकर असतील महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आ, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचं व संवर्धन करण्याचं कामही महाराष्ट्र शासन करेल हा मला विश्वास आहे परंतु हे करत असताना सोलापूर शहर हे धार्मिक पर्यटन म्हणून या विकास करणं जास्त गरजेचं आहे कारण का अक्कलकोट असेल पंढरपूर असेल तुळजापूर असेल ह्या तिन्ही देवस्थानाला जोडणार हे सोलापूर शहर आहे तर यासाठी पर्यटन धोरणामध्ये सोलापूरला धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून काम करावं यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो व आज रात्रीचे साडे अकरा वाजता आलेले आहेत निश्चितच माझ्या सोलापूरला या अर्थसंकल्प काहीतरी मिळावं माझ्या जनतेचा आवाज आपल्यापर्यंत आदर्श हो आपल्या माध्यमातून महाराष्ट्र दर्शनापर्यंत बोलावं ही तळमळ माझी होती आपण मला बोलण्याची संधी दिल्या ऐकण्यासाठी या मंत्री राणे व सावकरे साहेब हे रात्रीचे साडे अकरा वाजता सुद्धा उपस्थित राहून आमच्या सोलापूरची व्यथा जाणून घेतले याबद्दल माननीय मंत्री महोदय दे, व अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र